कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या पुणे भोर महाड मार्गावरील वरंध घाटामध्ये एक भीषण अपघात घडलेला आहे. वरंध घाटातून महाडच्या दिशेने जात असताना एका दुचाकी स्वाराचा 100 फूट खोल दरीत कोसळून दुर्दैवी मृत्यू झालाय. सकाळी घडलेल्या या अपघातात भोर तालुक्यातील सिळिंब गावचे रहिवासी शिवाजी डेरे यांना आपला जीव गमवावा लागलाय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवाशांनी तातडीने धाव घेतली. मात्र संरक्षक कटडा नसल्यामुळेच हा अपघात घडल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या अपघाताला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी जबाबदार असल्याचा ठपका स्थानिकांनी ठेवलेला आहे. वारंवार होणारे अपघात आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक संताप व्यक्त करत आहेत. स्थानिकांनी तात्काळ रुग्णवाहिकेची व्यवस्था केली आणि मृतदेह बिरवाडी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच महाड MIDC पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. वरंध घाटातील सुरक्षा उपाययोजनांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवरती आलेला आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.